शेतकरी बांधवांनो नमस्कार. आपण आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर जनावरांचा बाजार चांडोली खुर्द या ठिकाणी. जनावरांचा बाजार चांडोली खुर्द या ठिकाणी. आज दिनांक बावीस बारा दोन हजार चोवीस रविवार. आपण आज या ठिकाणी जनावरांच्या बाजारामध्ये आलेली जनावरे, बैल, गाई, शेळ्या, मेंढ्या याविषयी आढावा घेणार आहोत. जनावरांची झालेली खरेदी विक्री याविषयी आढावा घेणार आहोत. आज बाजारामध्ये जनावरांच्या खरेदी विक्रीचे व्यवहार झाल्याचे पाहायला मिळत आहे. दुधाचे दर कमी असल्यामुळे बाजारामध्ये थोडीशी मंदी जाणवत आहे अशा व्यापाऱ्यांच्या प्रतिक्रिया येत आहेत. चला तर जनावरांचे झालेले व्यवहार, चालू असलेले व्यवहार, बाजारामधील आढावा पाहूया. आढावा पुढील प्रमाणे.
अरे भाया मामा अंगिले ना, काढा ना असं व्हिडिओ.
थाप मारली म्हणजे व्यवहार झाला. थाप मारणे म्हणजे व्यवहार झाला गाईचा.
थांबो जरा, उकील नाही आज.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
अनिल बळबागुर,
भागवत. गाव कोणतं?
पारगाव.
पारगाव.
कारखान्यावर.
ह्या काय आपण घेतल्यात?
हम्म.
कुठपर्यंत झाला व्यवहार काय?
एक लाख तेवीस हजार.
एक लाख तेवीस हजार. किती वेळ नाही काय?
पहिला.
पहिला रोज.
पहिल्या रू आहेत का? पहिल्या रू गाई आहेत. एक लाख तेवीस हजारला व्यवहार झालाय.
दोन गायांचा बरं का.
त्या दोन्हीचा जोडीचा पहिला रू गाई आहेत.
हा, पैसे रोख चोख आहे. झालं का?
पहिला रू गाई एक लाख तेवीस हजार व्यवहार झालाय.
आजच आले. हा, रोग झाला.
ओके, धन्यवाद.
हम्म.
दादा नमस्ते.
नमस्ते.
कोणतं गाव आपलं?
पिंपळगाव.
पिंपळगाव खडके. नाव काय?
आसिफ शेख.
आसिफ शेख.
हम्म.
गाय आणल्यात काय?
हो, गाय आणले ना.
किती वेळ आहेत या दोन्ही?
ये पहिला कारवड आणि दुसऱ्यांदा.
पहिला रू आणि दुसऱ्या येतानी.
हो.
काय किमती सांगितल्या यांच्या?
म्हणजे दोन्हीची एक पंच्याहत्तर.
दोन्हीचे एक पंच्याहत्तर.
हो.
कुठपर्यंत व्यवहार होतील हिचे फायनल?
फायनल होईल काही आता कमी जास्त करून एक पासष्ट.
कमी जास्त करून एक लाख पासष्ट हजारपर्यंत होतील दोन्हीचे.
हा, होते. हो.
हे दुसरं दुसऱ्या इथं नाही, हिचा दुधाचा काय अंदाज राहील?
हे दुधाचा अंदाज बावीस लिटर आहे याला.
बावीस लिटर.
हा.
कितवा महिना येईल?
महिना नाही, आता पंधरा दिवसाची कच्ची आहे.
कच्ची आहे काय? पंधरा दिवसाची.
हा, पंधरा दिवस घेईन आणखी.
अजून पंधरा दिवस घेईल.
हा.
एक लाख ऐंशी हजार किंमत सांगताय. फायनल कुठपर्यंत होईल?
एक पासष्ट पर्यंत होईल फायनल.
एक पासष्ट पर्यंत फायनल होईल.
चार आणि सहा दहा ती कारवडी बरं का.
चार जाती सहा जाती.
हा.
धन्यवाद दादा. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय नाव आपलं?
आपलं नाव पठाण उस्मान हबीब शेख.
गाव कोणतं?
हा, गाव पिंपळगाव खडकी.
गाव कोणतं? पिंपळगाव खडकी.
हो हो, गाय आणले.
गाय आणल्यात का? किती इथं नाहीत काय?
या गाया दुसऱ्या दुसऱ्या व्याताने.
दोन्ही पण दुसऱ्या हाताने?
हो, दोन्ही पण. हो
दोन्ही पण दुसऱ्या हाताने आहेत.
हो, दोन्ही पण दुसऱ्या.
काय सांगितलं दोन्हीचे?
दोन्हींच्या सांगाय एक ऐंशी.
सांगायला एक ऐंशी, एक लाख ऐंशी हजार.
हो हो.
कुठपर्यंत सोडायच्या काय?
काय गिराईक मागन तिथपर्यंत. एक हो, एक साठ पर्यंत देऊ.
गिराईक मागन मागन तसं एक साठ पर्यंत सोडायच्या.
हो.
काय अंदाज आहे दुधाचे यांचे?
दूध वीसच्या प्लसच.
वीस प्लस.
हो
वीस प्लस दुधाचे अंदाज आहेत का?
हो
दुसऱ्या इतानी दुसऱ्या इतानी दोन्ही पण ना?
हा? हो हो, दोन्ही.
फायनल एक एक साठ होतील का फायनल?
हो, फायनल.
आपलं काय नाव?
अल्ताफ शेख,
अल्ताफ शेख. गाव?
पिंपळगाव खडकी.
पिंपळगाव खडके. गाय आणलेली आहे.
हो.
काय सांगितले याचे?
तिचे सांगा एकवीस.
सांगायला एकवीस आहे काय? किती किती इथं नाही?
पहिलं रूम
पहिलं रू. फायनल कुठपर्यंत सोडायचे काय?
सोडू एक दहा पर्यंत.
एक दहापर्यंत फायनल. पहिलं रू पहिलं रू आहे. एक लाख वीस हजार रुपये सांगतात. एक लाख दहा हजारपर्यंत फायनल व्यवहार होईल. किती जाते काय?
सहा दात.
सहा जाते.
द्या बघा दा.
ओके, धन्यवाद. पाहू ना. नमस्कार.
नमस्कार.
गाय आणल्यात का?
हा, दोन गा चार पाच आणल्याला, दोन राहिल्यात.
चार पाच आणल्यात, दोन राहिल्यात.
हा,
काय व्यवहार झाले ते बाकीचे ते तीनशे?
तिने एक दिली सत्तरला, दोन दिला एक ऐंशीला.
सत्तरला दिली एक, दोन दिला एक ऐंशी, एक लाख ऐंशी हजारला.
हा, एक पाहिला रोन, दोन दुसऱ्या दुसऱ्या त्याच्या.
किती इथं होत्या त्या? एक पहिलं होती, दोन दुसऱ्या इथं होत्या. आता ह्या ज्या राहिल्यात ह्या दोन
ह्या दोन दोन दाती पाहिला रुई.
दोन दोन जाती आहेत का?
हा, पाहिला रुई दोन्ही पण.
पहिलं आहेत का? दात बघता येते का?
दोन्ही दोन दोन जाती आहेत.
दोन दोन दाती दोन्ही तर.
पहिलं रू किती टाइम आहे यांना?
दहा दहा बारा बारा दहा दहा बारा दिवस. हिला बारा तेरा दिवस आहे, हिला दहा बारा दिवस आहे.
दहा बारा दहा बारा दिवस आहे. काय किंमत सांगितली यांची?
म्हणजे सांगायला एक साठ.
एक लाख साठ हजार. कुठपर्यंत सोडायच्यात काय?
बघू दीड लाखाला.
दीड लाख, एक लाख पन्नास हजारला.
या बसत अजून हा इकडे तिकडे होईल.
व्यवहारात बसल्या अजून इकडे तिकडे होईल का?
हा, पाच दहा हजार इकडे तिकडे होते.
पाच दहा हजार इकडे तिकडे होतील. दहा बारा दहा बारा दिवस टाइम आहे अजून दोन्हीला पण.
हम्म.
कोणतं गाव?
खडकी.
खडकी पिंपळगाव. चालतंय, धन्यवाद. दादा काय आणल्या होत्या का?
हा.
काय सांगितलं गाईंचे?
एक लाख ऐंशी हजार.
एक लाख ऐंशी हजार. किती वायता नाही आहेत काय?
ही पाहिलं रुनी दुसऱ्यांदा.
एक पहिल्यावर एक दुसरा, दुसऱ्या येतांदा दुसऱ्या येतानी आहे.
हा. हम्म.
ही ही पहिल्यावर आहे का?
हा, ती पाहिलं रुई.
ही दुसऱ्या येतानी.
हा.
काय अंदाज राहतील दुधाचे?
तुझा वीस प्लस.
वीस प्लस.
हा.
त्या पहिल्यावरचा काय अंदाज राहील दुधाचा?
अ, ती काय सतरा अठरा लिटर दूध देईन.
सतरा अठरा चालेल का?
हा, चालेल.
सतरा अठरा झालं म्हणले.
आणि दुसऱ्या येतानी
ती देईल वीस एक लिटर.
वीस एक लिटर देईन का?
हा.
कोणतं गाव तुमचं?
आमचं खडकी पिंपळगाव.
काय किंमत सांगितली दोन्हीची?
एक लाख ऐंशी हजार.
एक ऐंशी. कुठपण व्यवहार होईल?
अं, एक सत्तर परत देऊन टाक.
एक सत्तर पर्यंत देऊन टाकू का?
हा.
नमस्कार.
काय काय म्हणतोय बाजार, काय परिस्थिती?
बाजारची परिस्थिती आहे काय आता सामनेच आहे.
सामनेच आहे.
हा.
कशी तेजी मंदी काय?
माल बघून.
माल बघून व्यवहार चालू आहेत.
हा हम्म.
व्यवहार झाले चांगले चांगल्यापैकी ना?
झाले झाले, दोन झाले ना.
हम्म, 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 हम्म.
हा.
बाकी <clears throat> उठाव वगैरे कसे काय मालाला?
होईन होईन आता हळूहळू नवीन बाजार आहे, चालू होईन उठाव.
उठाव चालू होईल हळूहळू.
हा, चालू होईन हळूहळू.
आता बऱ्यापैकी जनावर आल्यात बाजारात.
बऱ्यापैकी आल्यात, दहा बा पंधरा वीस जनावर आल्या.
आल्यात.
हा.
गिराईक कसं काय?
गिऱ्हाईक आहे जेमतेम मालाला बघून.
हाय, माल बघूनच गिराईक आहे.
चांगल्या मालाला चांगलं गिऱ्हाईक.
हम्म, चांगलं मालाला चांगलं गिराईक.
हो.
दुधाचं जरा मन दुधाच्या भावाला मंदी असल्यामुळं शेतकऱ्यांचे कल कसे काय होत?
हा, आहे आहे थोडाफार फरकच आहे.
फरकच आहे ना?
फरकच आहे.
जरा खरेदीचं प्रमाण कमी आहे शेतकऱ्यांचं.
दुधाचं प्रमाण कमी आहे.
काय नाव आपलं?
अनवर चान्स आहे.
गाव कोणतं?
पिंपळगाव खडके.
पिंपळगाव खडकी. ओके, धन्यवाद.